नमस्कार. आता साई हा आउट हाऊसमध्ये आलेला असतो आणि रमाला म्हणतो, चला पटकन तयार व्हा, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. तेव्हा रमा म्हणते, कुठे जायचं आहे? तेव्हा साई म्हणतो, चला मी तुम्हाला घेऊन जातो, तिथे गेल्यावर तुम्हाला नक्कीच आनंद होईल, चला तुम्ही पटकन आटपा बघू. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आणि रमा पटापट आटपते. आता रमा आणि साई हे हळूच आउट हाऊसमधून बाहेर पडतात आणि गेटच्या बाहेर येतात. आता दोघांना कोणीही बघत नाही. आता साई हा रमाला तिच्या माहेरी म्हणजे कावेरीच्या घरी घेऊन आलेला असतो. आता कावेरीला रमाला बघून खूप भारी वाटतं. कावेरीला रमा म्हणते, तिचा हात हातात घेते आणि म्हणते, आई आई तू मला ओळखलं नाहीस, मी तुझी खरी रमा. अगं तू कसं स्वतःच्या मुलीला ओळखू शकत नाही? आता कावेरी आपल्या खऱ्या रमाला, खऱ्या मुलीला घट्ट मिठी मारते. दोघींनाही खूप आनंद झालेला असतो. आता पंकज काका, मंगला मावशी सर्वजण खुश असतात. त्यांचा आनंद बघून साईला पण भारी वाटतं. आता कावेरी म्हणते, रमा मग तिकडे घरात आहे ती कोण आहे? रमा म्हणते, अगं ती माही आहे, ती खोटं बोलते आणि ती प्रेग्नंट नाहीच आहे, मी प्रेग्नंट आहे आणि मला बाळ झाल्यावर तिला ते बाळ हवं आहे. ते ऐकून कावेरीला धक्का बसतो. कावेरी म्हणते, काय? पण अजिबात द्यायचं नाही हं तुझं बाळ तिला. तेव्हा रमा म्हणते, नाही, त्याच्या आधीच मी तिचा पर्दाफाश करणार आहे. पंकज काका म्हणतात, तुला कसली मदत लागली तर मला सांग. तेव्हा कावेरी मंगला मावशी म्हणतात, हो आम्ही सुद्धा तुझ्या मदतीला आहोत. साई म्हणतो, मी तर आहेच. आता मंगला मावशी म्हणतात, तू बस हा, तुला छानपैकी मी खायला करून आणते, तुला काय खावंसं वाटतंय सांग मला. तेव्हा रमा तिला काय खावंसं वाटतंय ते मंगला मावशीला सांगते आणि मंगला मावशी ते बनवायला जाते. इकडे पंकज काका आणि कावेरी रमाशी खूप गप्पा मारत असतात. इकडे माही बाहेर येते, जिथे सिगारेट ठेवलेले आहेत तिथे, आणि ते सिगारेट बघून तिला सिगारेट ओढण्याची लहर येते. ती सिगारेट हातात घेते आणि म्हणते, मी ओढणार, इथे कोणी आता येऊ शकत नाही. आणि ती लगेच सिगारेट ओढते आणि मागून अक्षय येतो. अक्षयला सिगारेटचा वास येतो तेव्हा अक्षय जोरात ओरडतो, रमा. आणि तेव्हा रमाच्या हातात सिगारेट असतं. अक्षय बघतो तर काय, रमा सिगारेट ओढत आहे. तिला असं बघून अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय म्हणतो, रमा रमा तू सिगारेट ओढतेस, अगं लाज नाही वाटत तुला असं वागताना? तू माझी रमा नाही आहेस. ज्या अर्थी तू सिगारेट ओढतेस त्या अर्थी तू माझी रमा नाही आहेस. माझी रमा कधीच सिगारेट ओढायची नाही, तिला वासाने सुद्धा त्रास व्हायचा आणि तू सिगारेट ओढतेस. आता मला कळलं की तू माझी रमा नाही आहेस, तू खोटं बोलतेस आणि तू प्रेग्नंटसुद्धा नाही आहेस. ती सुईनबाई बरोबर बोलत होती. आता माझा विश्वास बसतोय. आणि तिच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ताच चालती हो माझ्या घरातून, मी खूप मोठी चूक केली आहे. मी माझ्या रमाला घराबाहेर काढलं आणि तुला घरात घेतलं. तू माही आहेस हे आता मला कळून चुकलं आहे. आत्ताच्या आत्ताच चालती हो माझ्या घरातून. अक्षय तिला धक्का मारून बाहेर काढतो आणि डोक्याला हात लावून रडत असतो. रमा, माझी रमा कुठे असेल, पण मी तिला शोधून काढणार म्हणजे काढणार, असा तो बोलत असतो. आता शेवटी अक्षयला खरं काय ते कळलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.